नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं या चॅनलवरती. आज आपण बिना भाजणीची आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये चकलीची रेसिपी बघणार आहोत. या अगोदर माझी एक विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटनही क्लिक करा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोचतील. ही चकली बनवण्यासाठी अगदी सोपी आहे आणि छान कुरकुरीत होते आणि तेल अजिबात पीत नाही ही चकली. चला तर मग बघूया ही चकली कशी तयार करायची. चकली करताना जर तुकडे पडत असतील तर काय करावे याबद्दल पण मी टिप्स दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते, त्याचा आवाज तुम्ही ऐका. आणि हाताला अजिबात तेल लागत नाही या चकलीचं. ही चकली बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप डाळे किंवा दाळवे किंवा रोस्टेड चना डाळ घेतलेली आहे आणि अर्धा कप मी इथे साधे आपले खायचे पोहे घेतलेले आहेत. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला तव्यावरती थोडा वेळ गरम करून घ्यायचे आहेत किंवा 2 मिनिटांसाठी ते आपण परतून घेणार आहोत. पोह्यांना 2 मिनिटं भाजल्यानंतर ते छान क्रिस्पी होतात आणि आपल्याला ते मिक्सरमधून काढताना छान बारीकही होतात. हातामध्ये थोडेसे पोहे घेऊन अशा पद्धतीने क्रश करायचे आहेत आणि ते छान व्यवस्थित क्रश होत आहेत, म्हणजे हे छान क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण डाळे याच्यात टाकून तेही 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. डाळवे हे पहिले आधीच भाजलेले असतात, तर त्याला फक्त 2 मिनिटं आपण त्याला परतून घेणार आहोत, म्हणजे ते छान मिक्सरला बारीक होतील. आता हे दोन्ही वस्तू आपण एकत्र अशा ठेवून त्या थंड करायला ठेवूया आणि थंड झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर आता हे थंड झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी यांना बारीक करून घेते. एकदम फाईन दळून घ्यायचं आहे मिक्सरला. हे अगदी बारीकसर आपण याला दळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी इथे एक ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे रेशनच्या तांदळाचं पीठ आहे, तुम्ही हवं तर रेडीमेड पण घेऊ शकता. तर 1.5 वाटी घेतलेलं आहे मी आणि हे जे मिश्रण आपण मिक्सरला वाटलेलं आहे तेही आपण याच्यात चाळून घेणार आहोत. गाठी झाल्या असतील तर गाठी व्यवस्थित मोडून आपण हे सगळं चाळून घेऊया आणि जे राहिलेलं जे जाडसर पीठ आहे ते आपण काढून टाकूया. आता आपण या पिठामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे मोठे 4 चमचे तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ, ते टाकून घेऊया. 1 चमचा मी इथे धने जिरे पूड घेतलेली आहे आणि हे 1 चमचा ओवा घेतलेला आहे, जो हातावरती क्रश करून टाकूया. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि 1 मोठा चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही काश्मीरी लाल तिखटही घेऊ शकता किंवा तिखट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मीठ इथे मी मोठा 1 चमचा टाकला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्ती करू शकता. हिंग इथं मी पाव चमचा टाकलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. पिठामध्ये हे मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत.
मी इथे 3 मोठे चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्याचं मोहन आता आपण या पिठावरती घालून घेऊया. पीठ मी व्यवस्थित पसरून घेतलं आहे आणि असं पसरून त्याच्यावरती हे मोहन घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मोहन आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. हे खूप गरम आहे त्यामुळं चमच्याचाच वापर करा. थोडंसं थंड झालं की आपण चमचा काढूया आणि हाताने व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घेऊया. हे पिठामध्ये टाकलेलं मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यामुळे हाताने व्यवस्थित हे चोळायचं आहे आणि चोळल्यानंतर त्याची मूठ होती का हे आपण ही बघणार आहोत. मूठ झाली तर आपलं मोहन व्यवस्थित आहे आणि मूठ जर होत नसेल तर तुम्हाला अजून थोडंसं मोहन टाकण्याची गरज आहे. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि याची मूठही व्यवस्थित होत आहे. आता आपण याला कडकडीत गरम पाण्याने याला मळून घेणार आहोत. तर मी इथे 2 वाट्या, ज्या वाटीने आपण सर्व मेजरमेंट केलं आहे त्याच वाटीने 2 वाट्या पाणी इथे मी कडकडीत गरम केलेलं आहे. तर ते पाणी थोडं थोडं टाकत आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करणार आहोत. सुरुवातीला मी इथे चमच्याच्या साहाय्याने हे पीठ मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी टाकत आपण हे पीठ चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत आणि गाठी होत असतील तर चमच्याच्या साहाय्याने त्या मोडत मोडत आपण हे पीठ मिक्स करणार आहोत. पीठ आणि पाणी थोडंसं थंड झालं की आपण हे हाताने मळून घेऊया. लागेल तसं पाणी घेत घेत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्ती पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला, हे खूप जास्ती सैलसर मळायचं नाही आहे. आपण पीठ इथे खूप घट्टसरही नाही आणि खूप सैलसरही नाही, असं मीडियम पीठ आपण ते मळून घेणार आहोत. पीठ जर खूप घट्ट झालं तर चकली करताना तुटते आणि खूप जर सैलसर पीठ झालं तर आपल्या चकलीचे काटे व्यवस्थित येत नाही, जी चकलीला काटेदार चकली होते तशी होत नाही. तर पीठ तुमचं जर कधी घट्ट झालं आणि त्यांनी जर चकली तुटायला लागली तर त्यासाठीही काय करता येईल ते आपण यापुढेही सांगणार आहोत, तर त्याबद्दल टिप्स तुम्हाला मिळतील. आपण जे 2 वाटी पाणी गरम करून घेतलं होतं हे मळण्यासाठी, त्यातलं एवढं पाणी आता शिल्लक राहिलेलं आहे, तर हेही पाणी आपल्याला पुढे यूज होणार आहे. अशा प्रकारे बोट बुडेल इतपत आपण ही कणिक घट्ट मळून घेतलेली आहे. भाकरीचं पीठ आपण जशा प्रकारे घट्ट मळतो तशाच प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे तिंबलेले जे पीठ आहे ते एका पातेल्यात मी असं झाकून ठेवलेलं आहे. आपण लगेचच या पिठाच्या चकल्या करायला घेणार आहोत. तर या थोडंसं पीठ मी यातलं काढून घेते आणि ते थोडंसं पीठ काढून परत आपण एकदा त्याला मळून घेणार आहोत. तर प्रत्येक वेळेस आपल्याला सोऱ्यामध्ये घालण्यासाठी असं पीठ काढून ते थोडंसं मळून घ्यायचं आहे पाण्याने आणि मगच सोऱ्यामध्ये घालायचं आहे. आणि राहिलेलं पीठ आपण झाकून ठेवणार आहोत, ज्यामुळे हवेने ते सुकणार नाही. हा घेतलेला पिठाचा गोळा अशा प्रकारे ताटामध्ये घेऊन त्याला थोडं थोडं पाणी लावून, जे आपण मगाशी पाणी ठेवलं होतं ते थोडं थोडंसं लावून त्याची अशी एक सुरळी तयार करायची, जेणेकरून ती सोऱ्यामध्ये सहज जाईल. आता आपण सोऱ्याच्या आतल्या साईडनी थोडंसं तेलाने ग्रीसिंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बोटाने सर्व बाजूने तेल लावून त्याची चिपळी आणि झाकण आपण लावून घेणार आहोत.
अशा पद्धतीने तेल लावल्यामुळे आतून आपलं पीठ हे चिटकत नाही, ते सहज असं पुढं ढकललं जातं. आता आपण हे पीठ याच्यामध्ये व्यवस्थित दाबून दाबून भरायचं आहे, ज्यामुळे हवा त्यात बसणार नाही. आणि थोडंसं कमी पडलं होतं त्यामुळे मी अजून पीठ घेऊन त्यात थोडंसं घालणार आहे. एकदम भरायचं पण नाही आहे, थोडीशी जागा ठेवायची आहे. आता आपण याचं झाकण लावून घेऊया. आता आपण यांनी चकली पाडूया. तर उजव्या हाताने आपण याला सोऱ्याला पकडायचं आहे आणि डाव्या हाताने वरची जी दांडी आहे त्याला आपण फिरवायचं आहे, जेणेकरून ते पीठ खाली येईल आणि गोल गोल फिरवत अशा पद्धतीने आपण ही चकली बनवून घेणार आहोत. चकलीच्या शेवटचा टोक हे चिटकून घ्यायचं आहे, म्हणजे चकली तेलामध्ये तळताना सुटणार नाही. तुम्हाला जर अशी ताटात चकली बनवल्यानंतर उचलताना त्रास होत असेल तर तुम्ही चकली प्लेट्स सारख्या प्लेट्स घेऊन त्याच्यावरतीही बनवू शकता. अशा पद्धतीने एकसारख्या प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि सेम जसं आपण ताटात चकली करत होतो तशा पद्धतीने एका हाताने पकडून एका हाताने वरची दांडी फिरवायची आहे आणि अशा गोल गोल आकार देत एकसारख्या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. आता आपण बघणार आहोत की चकली जर तुटायला लागली किंवा पीठ जर थोड्या वेळाने कोरडं पडलं तर चकली तुटायला लागते, तर त्याच्यावरती आपण काय करू शकतो. अशा प्रकारे तुमची ही चकली जर तुटत असेल, तुकडे पडत असतील त्याचे, किंवा करताना मध्येच त्याची तार अशा प्रकारे तुटत असेल, असं थोडंसं पीठ ताटामध्ये घेऊन त्याला आपण गरम पाण्याने थोडंसं मळून घ्यायचं आहे. थोडंसं गरम पाणी करायचं आहे आणि थोडं थोडं गरम पाणी घेऊन हे पीठ छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि मग सोऱ्यामध्ये ते पीठ घालून घ्यायचं आहे. गरम पाण्याने मळल्यामुळे त्याच्यात एक बाइंडिंग तयार होते आणि चकलीची तार तुटत नाही किंवा चकलीचे तुकडे होत नाही. ही टीप तुम्हाला नक्की उपयोगी पडेल, ट्राय करून बघा. आता मी इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे, तर तेलामध्ये थोडासा पिठाचा तुकडा टाकून बघूया, तर तो लगेच वर येतोय, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण चकल्या सोडून घेऊया. हळूवारपणे अशा चकल्या सोडून घ्यायच्या आहेत. मी इथे कढई नाही वापरलेली, मी इथे पॅन वापरला आहे, जेणेकरून जे आपल्या चकल्या आहेत त्या एकमेकांवरती येणार नाहीत, तर छान त्यांना जागा मिळेल तळण्यासाठी. आपण चकली तेलात टाकल्यानंतर लगेचच त्याला हलवायचं नाही आहे, त्याचे बुडबुडे जेव्हा कमी होतील तेव्हा आपण त्याला झाराने हलवणार आहोत. आता तुम्ही बघू शकता त्याच्यावरती बुडबुडे कमी झालेले आहेत चकलीवरती. तर आता आपण चकली पलटून घेऊया. सुरुवातीला तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे, मोठी नाही करायची, नाहीतर आपल्या चकल्यांचा कलर हा काळसर होईल आणि मधून चकल्या कच्च्या राहतील. तर दोन्ही साईडनी असं छान खरपूस कलर येईपर्यंत आपण ह्या चकल्या तळून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे चकल्यांना. आता या चकल्या तळलेल्या आहेत. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे राहिलेल्या चकल्याही अशाच प्रकारे छान तळून घेऊया.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची आणि सुखासमाधानाची जावो. चला तर मग भेटूया दुसऱ्या अशा छानशा फराळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.